मित्रांनो, असं म्हणतात की कोणाच्याही सहनशीलतेची परीक्षा घेऊ नये, कारण कधीकधी असं करणं खूप महागात पडू शकतं. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये घोडा एका ठिकाणी बांधलेला दिसत आहे. दरम्यान दोन कुत्रे त्याच्याकडे येतात आणि त्याला त्रास देऊ लागतात. आधी एक कुत्रा तोंडाने घोड्याची शेपटी ओढताना दिसत आहे. यानंतर दुसराही कुत्रा तिथे येऊन घोड्याची शेपटी ओढू लागतो. या दोघांना पाहून तिसरा कुत्रा देखील जवळ उभा राहून भुंकत असतो. घोडा बराच वेळ हे सहन करत असतो. तो प्रथमतः काही करत नाही, शांतच असतो. परंतु जेव्हा कुत्रे सतत असंच करत राहतात तेव्हा घोडा चिडतो. यानंतर दोन्ही कुत्र्यांना तो इतक्या जोरात लात मारतो की दोघेही उडून दूरवर जातात. घोड्याने लात मारल्यानंतर तिन्ही कुत्रे तिथून पळून जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. सहन करत राहण्यापेक्षा वेळीच अद्दल घडवणं हे कधीही चांगलं, हे या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपली प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.